सोमवारी पंधरा तारखेला आदिवासी आरक्षण बचाव समितीने जो एक आन धरणे एक दिवसीय धरणे आंदोलनचं आयोजन केलं आहे, त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्या आदिवासी समाज बांधवांना आवाहन करू इच्छितो. ज्या पद्धतीने आदिवासी आरक्षणावरती हल्ला होतोय, त्याच्यातनं आदिवासीचं आरक्षण वाचावं म्हणून आदिवासी आरक्षण समितीने जे आदिवासी आरक्षण बचावासाठी जळगाव येथे पंधरा तारखेला सोमवारी आदिवासी आरक्षण बचावासाठी ज्या पद्धतीने आदिवासी आरक्षणाचे आरक्षणावरती हल्ला होतोय, प्रत्येक कोणीही उठून आदिवासी आरक्षणामध्ये घुसायचा प्रयत्न केला जातोय, तर त्याला आळावा बस आळा बसावा बसावा आणि सरकारला एक इशारा म्हणून आदिवासी आरक्षण बचाव समितीने आयोजित केलेल्या एक दिवसीय धरणे आंदोलनात सर्व आदिवासी बांधवांनी जळगाव येथे जमावे आणि सहभागी व्हावे असे मी आदिवासी समाज बांधवाला आवाहन करतो. धन्यवाद.
आवणारा समारंभ हे अक्राणी तालुका व सातपुडा पर्वतरांगा महिला आदिवासी आखा बांधव आपो एक एक दिहोने धरणं आंदोलन मोर्चा काढीन धरणं आंदोलन करणे करता इना तालुका महिला आखा अक्राणी तालुका महिला सातपुडा पर्वत महिला रोहणारा आदिवासी आखा बांधव विनंती से की बंजारा समाज आदिवासी समाजान देखा आरक्षण मागतलो करीन आणि तिना विरोध करून करे एक दिवस धरणे आंदोलन सहभागी होणे करता आवणारा पंधरा तारखे सोमवारी पंचायत समितीपासून ते तहसीलदारपर्यंत आपो मोर्चा काढीन धरणे आंदोलन करून से तिनांक करता इना तालुकाम देखा आखा आदिवासी बांधव उपस्थित राहणू जुवे हे करीने आदिवासी बांधव तर्फे आखा समाजामाला प्रत्येक समाज बांधव विनंती करतला की यो मोर्चो एक ऐतिहासिक होणू जुवे, आदिवासीन आवाज आदिवासीन ताकद शासनापर्यंत पोचणू जुवे आणि तिनान करता आपली ताकद देखवणे करता आवणारा सोमवार दिहे आपो पंचायत समितीपासून ते मोर्चामा सहभाग होईन तहसील तहसीलदार हो निवेदन आपीन धरणे आंदोलन करून जुवे करून से करीन आपो आखा आदिवासी बांधव जास्तीत जास्त लाखों संख्यामा उपस्थित राहणू जुवे करीन आदिवासी समाजान एक प्रतिनिधी करीन आपो आखा आदिवासी समाज महिला माणूस मी विनंती करतलो.
की आदिवासी समाजामधला ज्या काय आखा राजकीय लोकप्रतिनिधी सेता हा आखा एना तालुका महिला पोलीस पाटील, समाजा महिला वकील वर्ग, समाजा महिला डॉक्टर वर्ग, तलाठी वर्ग, आखा डिपार्टमेंटल सेवानिवृत्ती माजी अधिकारी कर्मचारी वर्ग, समाजा महिला शिक्षक वर्ग, सामाजिक आखा सर्व सामाजिक संघटना, पोलीस वर्ग, आखा ग्रामपंचायती सरपंच, समाजा महिला तहसील कार्यालय कार्यालय महिला कर्मचारी वर्ग, आशा सेविका वर्ग, समाजा महिला पंचायत समिती कर्मचारी वर्ग, युवा मित्र परिवार, वन विभाग कर्मचारी वर्ग, सर्व महिला पुरुष बचत वर्ग, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस वर्ग आणि इतर क्षेत्र महिला कर्मचारी वर्ग आखा विनंती છે की आवणारा सोमवारी दहा वाजता पंचायत समिती जागे टुलू एक मोर्चो काढीन तहसीलदार निवेदन आपीन चारे धरणे आंदोलन चारे बठणू से करीन आखा समाज बांधव कडकडीन विनंती से की आपले आवाज, आपली ताकद आपला आदिवासी समाजમાં ज्या घुसखोरी करता बंजारा समाज तिनो विरोध करणे करता आपो आवणारा सोमवार दहा वाजता पंचायत समिती जागे टुलवलीन मोर्चाમાં सहभागी होणं जुवे ही जाखा आदिवासी बांधव ह जाहीर आव्हान છે. धन्यवाद.
दिनांक पंधरा नऊ पंचवीस रोजी धडगाव तालुका आदिवासी समाज तर्फे भव्य मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. या या मोर्चाला तालुक्यातील संपूर्ण लहान थोर मोठ्यांनी सर्वांनी एक एकत्र येऊन मोर्चा तहसील कचेरी इथपर्यंत भव्य मोर्चाने आपण सहभाग नोंदवायचा आहे सर्वांनी. कारण बंजारा समाज हा आदिवासी आरक्षणमधून आरक्षण मागत आहे, त्याला विरोध दर्शवण्यासाठी आपण या शासनाकडे निवेदन देऊन यास आपल्याला विरोध दर्शवायचा आहे. त्या अनुषंगाने त्यांना शासनाने अन्य याच्यामधून देण्यात यावे, बाकी आपल्याला आमच्या हिस्स्यामधून देऊ नये असे या संपूर्ण आदिवासी समाजाची मागणी राहणार. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकजुटीने विरोध दर्शवण्यासाठी आपण उपस्थित राहावे अशी मी आग्रहाची सर्वांना विनंती करीत आहे. तसेच जनसुरक्षा विधेयक हे शासनाने मंजूर केलेलं आहे. जनसुरक्षा विधेयक हे व्यक्तिगत आचार विचार देवाणघेवाण प्रदान करण्याकामी जे आपल्याला अधिकार दिलेला आहे त्याच्यावर बंधन येणार आहे, म्हणून आपण याचा विरोध केला पाहिजे. तो देखील आप पंधरा नऊ पंचवीसलाच आपण याचा विरोध नोंदवायचा आहे. सर्वांनी सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.